नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. लय गुलाबी थंडी पडली राव, लय गार लागतंय राव. काय वाटतंय तुम्हाला हे पेल्यात नाही वाट्यात नाही? चहा करते बघा प्यायला. आता बघूला बरं ठेवलंय वांग चिरून. उठापाशी जाईल माझ्या माग. पुन्हा म्हणली मी इथे बा काम आहे जरा माझं. गेली बघा लेकरं बी घेऊन, सगळंच करते आता. का करते तिकडे त्या ताईच्यात काम आहे. आता बघा चहा करते, तिला बी वायसा ठेवते. बघा इथं आपलं सामान असं ठेवलंय बघा. बाबा पोरासनी बिस्किटचं पुडं आणले रे या. एखादा खाल्ला तर खाल्ला आपण बी. त्यामुळे बघा असं ठेवावं लागतं या. अजून काय राहिलंय का माझं? नाही. बघा यात बाजार आहे बघा, कांद, बटाट, कोबी, टमाटर. हे जवळ घेतलं म्हणजे का नाही बरं असतंय बघ. सारखे उठा बसायला मला लय वाईट सगळं जवळ घेऊन बसते आता. ही घेते, ही घेते, ही घेते. पाणी राहिलंय आपलं. पाणी बघा सुटलं होतं रात्री, मी चालू करायला लावलं त्यांना, म्या ते चालू केलंय बघा. पाणी भरून ठेवलं. मेन मुद्दा म्हणजे चटणीच राहिली, कालवण कशाच करायचं बघा. इथं बसते आता मी. दूध उकळून ठेवले बघा म्या, त्यामुळे म्हणलं आता दूध उकळले तर चहा करावा असा. तर बघा मी कशी चहा करते. हे बघूलय बघा चहाचं. सगळ्याला म्हणजे पुरला तर पाहिजे व्हायचं व्हायचा. दूध उकळायचं आहे बरं का मी, पण ते म्हणले मी आल्यावर पीठ मळते आणि मी चपात्या करते. मी म्हणलं आता मी कालवण करून घ्यावा. शर्ट माझ्याकडे येते, कापडून तिच्याकडं हे हाय बघा. बघा चहा म्हणजे चहा तर किती असतोय. काय ह्याला भरणे नाही, डबा नाही, काय नाही बघा. कॅरी बॅग ते ठेवले.
बाजार सकाळी टाकू नको.
पाणी वतलंय बा.
अजून पण सकाळी टाकाय नसती.
हम्म.
ही चहा असतो, चहा पावडर टाकलेली ही आसाममध्ये पिकती.
हम्म. आसाम मध्ये आसाम है तो आसाम है.
अं, आसामला चहाच मळा येतं. आसामला चहाच मळा येतं.
हम्म.
अं, आणि आपण आवडीने चहा पितोय.
मग तिकडली माणसं बी चहा पित असतील की.
मित्रांनो, आम्ही कधीच चहा पित नाही बघा, पण आज काय झालंय, थंडी इतकी पडली आहे राव, लय म्हणजे लय थंडी पडली आहे.
पण आज गुलाबी थंडी.
म्हणून म्हणलं आपलं जरा थोडं गरम गरम चहा तरी प्यावा, म्हणजे शरीरात उष्णता तर निर्माण होईल.
तुम्ही प्यायचा आहे का?
आज पिवं लागते, मी पित नाही पण आज पिवं लागते.
नका बायांना पिऊ तुम्ही, मला पुरायला ना हया पुरण पुनमान मेन कवा प्यायचो. बघा हे लाकूड खोडा फोडून ठेवले बघा मी काल. आणि नवऱ्याला फोडा म्हणलं, नवऱ्याला चार पाच कुच मारलं, फुटलंच नाही लाकूड. पण बादरने लाकूड फोडलं बघा खोडा कुठे इथंच. काल वैताग आला फोडलं, अकरा वाजता जळांबी घेऊन आली म्हणून वैताग घेऊन जातोय बघा ह्या कामाचा. बघा हे लसूण सोलून ठेवलाय बघा, त्यात जिरं घेतलंय. त्याला आता खोबरं नाही जिरं नाही म्हणून म्हणलं आता कशाच तर फुडणी दिली पाहिजे, त्याशिवाय खाऊ वाटत नाही, चव पाहिजे ना. काय राहील टाकायचं मग छात अद्रक
अद्रक राहिले की आलं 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 लय महाग आहे,
हाय का बघायला पाहिजे, पण हाय का बघाय पाहिजे ना.
नसतं कसं तवा.
कवा तर आणलेलं हाय पुढे बघाय पाहिजे. आता हाय का बघ, हाय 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 पण वाळून गेले की वाळलं फिरलं केलं तर पाहिजे मित्रांनो. हे नवऱ्याला माझ्या चहा पाहिजे असला तर अद्रक लागतोय. हो का, हे अद्रक आहे बघा, अद्रक टाकते बघा व्हायचं.
मला थोडं दे अद्रक खायला, घसा साफ होतो पाक,
हा खावा
लय भारी लागते.
लागतंय, बरं झालं खावा मग, दाबून हाना.
मग काय,
आता अद्रक टाकलंय म्हणजे जरा उकळून द्यावंच लागलं, तर याचा स्वाद येईल, नाही स्वाद यायचा. तर मित्रांनो कोणा कोणाला चहा आवडतो? मला तर असं वाटतं की सगळ्याला चहा आवडतो.
अगं चहाची पती गाई नाही, कसला चहा केलाय तो,
आत अजून शिजाय जायचं आहे.
का कॉपी केली
कॉफी कसली असते मला जन्मात माहित नाही. त्याला मला वाटते साखर नसते कॉफीला ना. हो हो
जायला घातलाय तो.
अव स्वयंपाक करायचा एक लय काम पडलंय, काय सांगायचं तुम्हाला, अवघड व्हायलंय.
लाकूड काढू काय बाहेर? नाही तर लाकूड पण मला वाटतंय पण मग त्या ताईनं बोलवलं ते कामासाठीच बोलवलं पाहिजे. बायका आल्या त्या बघा मिरच्या तोडायला, त्यामुळे मला असंच काहीतरी संशय येतोय. मग चपात्या बी माझ्याकडेच येते त्या बरं का मित्रांनो. जाऊ माय जाते कामाला, मला जाऊन बी देत नाही बा. ते म्हणते मला इथलं काम नको, जाते बघा कामाला. मला इथं मला हे काम परवडतंय राव. मी हम्म कुणाला सांगितलं नाही, मग त्या ताईने हाक मारली होती, कामासाठीच मारली.
आता पावडर ते काय बघा बघूयात बघा, वांगी फोडून टाकली ती.
चिरून टाकले ते फोडून नाही ते.
नका आपल्या ओबडधोबड भाषेत फोडून म्हणायचं.
होय.
आका शिजला का नाही मला तर पेज आहे घमंग घमा
गमंग गमंग का खमंग खमंग उकळू द्या की ते अद्रक शिजलं पाहिजे आहे की. टाकलं की अद्रक. अद्रक उकळल्याशिवाय चांगलं शिजल्याशिवाय तवर करून घेते ही बारीक मित्रांनो मी. वा
जमते म्हणायचं बारीक.
अहो मी काल खरडा असा केला की मस्त, मग कमेंट एखादी आली असेल, मी काय कमेंट बघितलं नाही बघ. काल खरडा केलेला दावला नाही मी. पितळी बघा अशा घेतल्या मिरच्या ना अशा बघा.
इथं मला उकाळच नाही तर
काय करायचं
मिक्सर बी नाही.
हम्म कस तरी करून खायचं आपलं. मस्त ती मावशी देते त्या मिक्सरात बारीक करून, पण चांगलं लागत नाही ना. हा यांचं चाललं बघा स्वेटर घालायचा नाही करायचा, बायकांचं हायच हो. मी घालत ना बघा, माझं अंग पांढरा वाई तोंड तडकाय लागले बघा. गोटन हिन जरा मला हे झाले आज सारखी कणकणी का आल्यावरच जाते दोघी जावा जावाला, अवघड झाले आमचं. काल जाऊ माझी घरी आजारी पडली, ही चांगली झाली आली. तिला बी सवय लागली आपल्या इकडे राहायची, तिला घर नको वाटतंय. घरी भकास करतंय बरं का मित्रांनो, जनावर जित्राबा नसतं मग. आणि आमच्या घराला सवय आहे की जनावर जित्राबाची.
केलं बारीक म्हणायचं.
केलंय बाबा आता इच्छा शिजला
पुढची तयारी करून ठेवली शोधची आता. शोध नाही का
शोधणं त्यातच राहिला पिशवीतच.
का कुत्र्या नेलं.
कशात कुत्र नेतोय. मी घासून हे भांडी सुटते बघा स्वच्छ.
बघा चहा तयार झाला बघा.
या चहा प्यायला मित्र, कुणा कुणाला आवडतं चहा, नसेल आवडत त्यांना दूध प्यायला या, नाहीतर भाकरी कालवून खाया या मित्रांनो.